सभापती महोदय, Wada जिल्हा पालघर इथल्या उद्योगाविषयी आपण चर्चा करतोय. माझा मान्य उद्योग मंत्र्यांना प्रश्न आहे की हा विभाग डी झोनमध्ये येतो, त्यामुळे या भागात अधिक सहाय्य उपलब्ध होण्याच्या दृष्टीने मागील वीस वर्षात Wada परिसरात पंचेचाळीस ते पन्नास पोलाद कारखान्याची उभारणी झाली आहे. या पोलाद कारखान्यामध्ये लोखंड वितळवण्याचं भट्ट्यांना वीज लागते आणि ही न परवडणाऱ्यामुळं, वीज दर न परवडणाऱ्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे वाड्यातील सतरा उद्योग गुजरात आणि मध्य प्रदेशाला स्थलांतरित झालेले आहेत. म्हणजे राज्याचा वीज दर हा गुजरात आणि मध्य प्रदेशपेक्षा जास्त असल्यामुळं हे वाड्यातले सतरा स्टील उद्योग स्थलांतरित झालेले आहे. मला असं म्हणायचं आहे की मुंबई आणि ठाणे या ठिकाणी मोठी बाजारपेठ असताना सुद्धा हे स्थलांतर उद्योग होत आहेत आणि म्हणून हे स्थलांतरित होत असताना याच्यावर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. याच्यावर या उद्योगांना, कारण तुम्ही सांगितलं की एम I D C मध्ये नाही, पण एम I D सीच्या बाहेर जरी असलं तरी अनेक विभाग याला परवानगी देत असतात, डेव्हलपमेंट कमिशनरची परवानगी घेऊनच या सगळ्या गोष्टी होत असतात. आणि म्हणून या स्थलांतर रोखण्यासाठी विशेषतः वाडासारख्या भागातून, कारण आम्ही सुद्धा त्या भागात गेलो, तिथले लोक काम करण्यासाठी इकडे लांब बोईसर वगैरे भागामध्ये येतात आणि म्हणून अशा पद्धतीने स्थलांतर रोखण्यासाठी सरकार, उद्योग विभाग काही पावलं उचलणार आहे का, हा माझा प्रश्न आहे.